श्री स्वामी समर्थ. सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकिदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोतं देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्यानं पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिसळतात. त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बालप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बालप्पांमध्ये संवाद होतो. स्वामी: बाल्या, अरे आमचे भक्त असले तरी सर्व कर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बालप्पा: स्वामी, यावर काही उपाय नाही का? स्वामी: अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवर होऊन पाप घडतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणून ईश्वरभक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपनी पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने तब उनका संहार किया. बालप्पा: स्वामी, मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? स्वामी: अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटते तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणजे मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? बाल्या पण तो हे विसरतो की देवाची भक्ती त्यानं आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयानक संकट आले असते. तिकडे शेत वाहिल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते. पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते.
आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात. सुमन, मरण सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे जर देवाने ठरवलेली वेळ नसती तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्याला ठरलेल्या वेळीच येणार. असे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते? सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होते त्याचं काय करू? तितक्यात शारदा, शिवाची बायको, आपल्या नणंदेला आपलं बाळ देते. शारदा, हे माझं बाळ घे. याला तू आपल्या मुलासारखे वाढव. याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. तात्पर्य असे की स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे. प्रारब्ध हे भोगावेच लागते. स्वामी प्रारब्ध भोगायला पुढे मागे करू शकतात. भक्ती महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचे. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकट जी तितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत, आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखात त्यांची आठवण नको. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा.